सरी बात. महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष कामगार सेना राष्ट्रवादी अजित पवार.
बसा ना, बसा.
आपण ID का म्हणून नाही घालत इथं गळ्यातला?
हो.
हा महाराष्ट्र शासनचा GR आहे, बरोबर आहे ना?
बसा ना, बसा.
आपली लोक काय संविधान मानत नाही का?
नाही, आहे आमच्याकडे ID पण आहे सगळं काय ते आज विसरलो आज.
ते गळ्यात का नाही घालत तुम्ही? विसरला विषय नाही, पण मी जवळजवळ बघतो, इथून येतो बघतो, आपण ID कोणच गळ्यात घालत नाही. का घालत नाही?
नाही नाही, असतो, रोज असतो ID गळ्यामध्ये.
मग तो ID नुसता शो मध्ये ठेवण्यासाठी दिलाय का ID?
बाहेर गेलो की. नाही नाही नाही, बरोबर आहे.
मग काय घालत नाही तुम्ही? आता तुम्ही इथं अधिकारी आहे हे आम्हाला कसं समजणार कोण आहे?
अच्छा, GR. नाही नाही, बस.
तिरस्थ व्यक्ती बाबा इथं बसू शकतो, बरोबर आहे का?
नाही नाही, त्रस्त व्यक्ती कसं बसणार?
मग ID कुठे आहे तुमचा?
आहे आहे बॅगमध्ये.
दाखवा ना ID.
बसा. काय तो ऑफिसमध्ये ID इथे वागतो आपण, इकडे हे होतो, पडतो ना तो, है ना?
काय तसं नाही विषय, वाकला असला तर त्याला हे दिले घालण्यासाठी.
अरे तसं नाही आहे, तो काय होतो कधी कधी पडतो ना तो.
अख्खा महाराष्ट्र बघतो लाईव्ह, ऐका, महाराष्ट्र लाईव्ह बघतोय, आमचं पेज आहे 80,000 लोकांचं.
हां हां.
शिस्त माझं काय म्हणजे शिस्त पाळून ठेवली पाहिजे.
नाही, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मी स्वतः शिस्तप्रिय माणूस आहे. आज तुमचं कसं आहे, आता कावळा बसला आणि फाटी तुटली, है ना?
आमचं आमचं 2 मिनिटं ऐका, आमचं पण तेच मत आहे, बरोबर. आम्ही एक नागरिक म्हणून तुम्हाला विचारू शकतो, बरोबर आहे ना?
बरोबर आहे तो. ठीक आहे.
मॅडम कोण आहेत आपल्या?
नाही, ते
कर्मचारी आहेत का? कोण आहेत मॅडम? नमस्कार.
टायपिंगसाठी ठेवलेले आहे, टायपिंगसाठी आलेले स्टुडंट्स आहेत.
हा हो, पण असे कसे ठेवू शकता? हे सरकारी हे आहे ना, आपलं कॅम्प्युटर सरकारी आहे ना, मग सरकार ह्याच्यावर तुम्ही खाजगी लोक कशी काय ठेवता?
हा. नाही, खाजगी नाही आहे, ते आपल्या शिक्षणासाठी ठेवलेले आहेत, प्रशिक्षणासाठी ठेवलेले आहेत.
मग परिपत्रक दाखवा तुमचं. चला, वरून आदेश दिलाय ना, तो आदेश दाखवा मला.
ID दाखवा त्यांचा पण,
आहे ना, देतो.
आदेश दाखवा ना मला, आदेश हवाय मला,
त्यांना पण दिला असेल ना ID.
देतो नाही, देतो तुम्हाला.
दाखवा त्यांचं परिपत्रक. नाव काय तुमचं मॅडम?
प्रियंका बेटा, तू जा बाहेर, देतो.
हं? थांबा, आलो मागं आम्ही. चला या तिकडे दाखवा. हे संबंधित अधिकारी, हे खुर्च्या सर्व रिकामे आहेत. कोण दिसतंय तुम्हाला हे कार्यालयात? ठाणे जिल्ह्यातील लोक येतात इथं आणि हेलपाट मारून नुसते जातात. संबंधित अधिकारी कोणच भेटत नाही ह्यांना.
आता बघा, याच्यामध्ये असं आहे,
इकडे कोण आहे?
इकडे कोण नाही.
इथं पण मोकळाच टेबल आहे. हे कोण बसतात मॅडम? हे आपले सरकारी कर्मचारी आहेत का?
नाही, आम्ही सरकारी कर्मचारी नाही, आम्ही कॉन्ट्रॅक्टवर आहे.
तुम्ही नाही, मग कोण आहे? कोणतं कॉन्ट्रॅक्ट आहे तुमचा?
मार्कस कॉन्ट्रॅक्ट.
ID कुठं आहे? ID कुठं आहे?
आहे ना ID. आहे ना ID.
आहे पण ID कुठं आहे? घाला ना गळ्यात. हे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासनचं.
हो, अहो घालतो ना मग.
तुझं नाव काय बावड्या?
रोहित नाव आहे.
तू काय करतो इथं?
मी असिस्टंट, सॅम्पल असिस्टंट आहे इथे.
हा, कसं काय बरं शिक्षण तुझं काय झालंय? आणि तू गव्हर्नमेंट आहेस का?
मी न्यूली जॉईनिंग आहे, मला नाही, न्यूली जॉईनिंग आहे, कॉन्ट्रॅक्टवरच आहे.
हा, कधीच आहे? कधीच आहे?
सप्टेंबरमध्ये जॉईनिंग आहे माझं.
पण दाखव ना तुझं काय शासनाने दिलं असेल ना काहीतरी.
ID दिला असेल ना जॉईनिंग करताना?
ID नाही दिलं त्याने.
ID नाही दिलं त्यांनी.
ID देतात कंपल्सरी कॉन्ट्रॅक्टरला पण
हा,
अहो, त्याचा ID झालेला नाही, एक महिना झालाय त्याला आत्ताशी.
address आहे. सप्टेंबर बोलला तो.
हो, मग तेच ना ID.
September आज कुठला आहे? नोव्हेंबर आहे. एक महिना कसा मॅडम?
मी काय माहिती आहे काय, जॉईनिंग लेटर तरी असेल ना त्याच्याशी मॅडम, असू शकतं ना जॉईनिंग लेटर.
तुम्ही सरांशी बोला ना त्यापेक्षा.
सरांशी विषय ना, कर्मचारी आहेत सगळी, सगळा विषय आहे.
तुम्ही आमच्याशी बोलून काहीच फायदा नाही आहे.
तुम्ही एक कर्मचारी, 2 मिनिटं आहे, 2 मिनिटं आहे का?
तुम्ही एक काम करा.
हे शासनाचा आदेश आहे, त्याचं पालन करा. ह्या पण हे पण कॉन्ट्रॅक्ट बेसवरच आहे का? हा, मग तुम्ही ह्याच्यावर कसं दाखवा
आहे, आयडिया आहे, आयडिया आहे.
दाखवा ID.
ID, गळ्यात घाला ती ID.
नाही, दाखवा ना, दाखवा ना ID. नीट दाखवा.
काय झालं साहेब?
काय पाहिजे, काय पाहिजे, काय झालंय म्हणजे? हा, या इकडे.
काय हो साहेब?
हे कोण आहे?
जागा कमी आहे ना.
हे कार्यालय दाखवा. ह्या कार्यालयामध्ये पण कोण नाही.
फॅन चालू येत असेल.
हा,
हा, मी बसलेलो आहे.
फॅन चालू आहे.
तुम्ही बसलाय का? तुम्ही इथं आहे का?
हो.
नाव काय आपलं सर?
कुणाल दाभाडे.
पोस्ट कोणती आपली?
वरिष्ठ लिपिक.
हा, आयडिया दाखवा बरं.
वरिष्ठ लिपिक.
बोर्ड बिर्ड काय लावला नाही तर?
तिथे माझी जागा.
कुठे? तिथं आहे का? इकडे काय बिनविन कसं काय बसलाय?
एक PC आहे ना एक.
हे कोण आहे? येऊ का? हे पण खाजगी कर्मचारी आहेत का?
नाही.
हा, ओळखलं का मला? मला ओळखलं?
हो, ओळखली.
हे कोण खाजगी कर्मचारी कोण आहेत नक्की?
नाही. बोल, बसा बसा ना तुम्ही.
काय झालं, या कार्यालयामध्ये शिस्त कोणत्याही प्रकारची नाही. ID लोक आपले घालत नाहीत गव्हर्नमेंटची. नक्की ते अधिकारी आहेत का नक्की कोण आहे हे आम्हाला कसं समजणार नागरिक म्हणून?
बसा बसा. बसा बसा बसा.
आलो जरा सगळ्यांना.
बसा, बोलू.
हे पण खाजगीच आहेत ना, ह्यांचं पण घे बरं मॅडमचं. हे शासकीय कॅम्प्युटरवर बसलेत.
हे सगळे डॉक्युमेंट होई.
चला या.
नाही सर, तुम्हाला बोलवलं.
हो.
2 मिनटं थांबा सर, तुम्हाला बोलवलं सरांनी.
पुन्हा आलो, 2 मिनिटं बसतो.
2 मिनिटं सर बोला.
या सर.
नाही.
इकडे बघा, इकडं अधिकारी नाहीत. इकडे कोण आहे?
ओके.
हे तर कार्यालय बंदच आहे, कोणच नाही. ऐका ना, तिथं रजिस्ट्रेशन कोण रजिस्टर कुठे आहे?
हे राहिले.
तिथं कोण आहे मॅडम? तुम्ही आहात का?
नाही मॅडम, मी नाही.
तुम्ही कोण आहे?
हां, मी नाही सर.
तुम्ही इथं कोण आहे? अधिकारी आहे का? मग
मग कपाट उघडलंय आपण.
शासकीय कपाट उघडलं आपण, हाय कोण?
मॅडमचं काम होतं म्हणून आले.
हो, पण तुम्ही हे कपाट उघडलं कशासाठी?
हां, मॅडमचं पाठवायचं होतं डॉक्युमेंट.
कोणत्या मॅडमचं? पण तुम्ही इथं काय करता इथं? तिथे कॅम्प्युटरवर असता का तुम्ही?
हो, मी प्रिंट काढायला आलेले.
काय हा खरं सांगा.
प्रिंट काढायला आले तिकडून.
हा, तुमचा ID कुठं आहे?
हो, प्रिंट काढायला आलेले.
मी तर थांबलाय ना तुम्ही इथं. ID कुठं आहे?
प्रिंट काढायला आलेली मी.
हा, ठीक आहे, चला.
प्रिंट काढायला आलेली मॅडमची. हां.
हे बघता इथं खाजगी लोक ठेवले हप्ता गोळा करण्यासाठी. हालचाल रजिस्टर कुठे आहे आपलं? आता मला कर्मचारी बरेच नाही तिथं. हे कोण रजिस्ट्रेशन, कोण रजिस्टर कोण बघतं हालचाल रजिस्टर? या इकडे.
हे परमनंट, हे कॉन्ट्रॅक्टवाले यांनी आहे सरकारी ID घातलाय.
हा? त्यानं सरकारी ID घातली, ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे.
कसा घातलाय? मग तेच बघा, तेव्हा बघा की त्याला नाही इकडे त्यांनी सरकारी ID घातलाय.
आलं लक्षात? हे कोण का ते कोण येऊ? जॉईंट कमिशनर आमचे. बंद करा, असू दे.
पण त्या.